नमस्कार आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे मागच्या आपल्या वॉलपेपरच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हरायटी घेऊन आलेली आहे आपण आहोत भागोली केशन मध्ये ड्रीम स्वयबस या शॉप मध्ये होलसेल शॉप आहे रिटेल खरेदी सुद्धा होलसेल व्यवहार करू शकता यामध्ये आपण अशा प्रकारचे शीट्स कव्हर करणार आहेत अगदी हुबेहुब मार्बल सारखे दिसतात अगदी लाईट वेट असतात आणि आपण आपल्या हाताने भिंतीवर सजवू शकतो यासोबतच तुम्ही हे हे स्टोन शीट बघत दिसायला एकदम हेवी दिसतात पण एकदम लाईट आहेत मी स्वतः अगदी इझिली हॅन्डल करू शकते यामध्ये पण आपण व्हरायटी कव्हर करणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी नवीन व्हरायटी आहे यावर आहे ऑफर तर ही ऑफर कव्हर करण्यासाठी एकच करायचं व्हिडिओ स्किप जास्तीत जास्त लोकांना हा विसरायचं नाही आहे ड्रीम स्वाईप वॉलपेपर होलसेलर्स आणि हे आहे बघा हा केशनन रोड मध्ये आहोत अगदी रोड लगतच आहे थोडस आत आल्यानंतर आपलं शॉप आहे लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे आता तुम्ही इथं बघत असताल हा कस्टमाइज केलेला वॉलपेपर आहे कस्टमाइज म्हणजे जर तुम्ही वास्तूप्रमाणे किंवा तुमच्या डिझाईन चॉईसप्रमाणे किंवा तुमच्या घराच्या फर्निचरप्रमाणे अशा प्रकारचे वॉलपेपर आपले इथं बनवून घेऊ शकता तर तुमच्या डिझाईनप्रमाणे तुमच्या वास्तूप्रमाणे अशा प्रकारचे वॉलपेपर कवर करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायचे यासोबतच आपल्याकडे बघा वेगळ्या प्रकारचे आता सध्या ट्रेंडिंग वॉलपेपर सुद्धा अवेलेबल आहे आणि या बाजूला बाय वन गेट वन वाले सुद्धा वॉलपेपर अवेलेबल आहे ऑफर आहे त्यात तुम्ही तुमच्या डिझाईन्स तुम्ही जसं पाहिजे तर तुम्ही करू शकता आता हे म्हणजे घरामध्ये ऑफिशियलमध्ये हे चालता चालू शकतात कॅफे रेस्टॉरंट यांना सुद्धा असं हे चालतात डिझाईन हे डिझाईन पॅटर्न तुम्हाला भेटतील किट्ससाठी आहेत किट्समध्ये तुम्हाला जसं पाहिजे ते डिझाईन तुम्ही करू शकता स्टडी साठी असेल तर बुक्सचं आहे कार्टून मध्ये हवं असेल तर कार्टूनच सुद्धा आहे हे बघा कार्टून मध्ये हवं असेल तर तुम्हाला कार्टून मधली पण व्हरायटी आहे आणि पॅटर्न सगळे असणार आहे किचन साठी लागणार आहे हॉल साठी लागणार आहे बेडरूम साठी लागणार आहे यासोबतच तुम्हाला अगदी ऑफिस साठी लागणार आहे सगळ्यांवर बाय वन गेट वन ऑफर आहे मागच्या बाजूला आपले काही युनिक पॅटर्न आहेत जे तुम्हाला स्पेशल लुक देण्यासाठी स्पेशल हायलाइटिंग साठी ठेवलेले आहेत तर यामध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहेत बघा सर्व पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि क्वांटिटी म्हणताल तर क्वांटिटीसुद्धा आपल्याकडे तुम्हाला नुसतं मी तुम्हाला एक दाखवते क्वांटिटी म्हणताल तर पूर्ण इकडं तुम्ही सेक्शन कवर करताल हवे तेवढे क्वांटिटी एकाच कलरमध्ये तुम्ही बघताल पूर्ण आपला रूम भरलेला आहे यासोबतच आपण आता स्पेशल जी व्हरायटी कव्हर करणार आहे ती हायलाइट करूया लगेच सर आता हे जे आहेत ना मी मार्बल शीट मध्ये झाला ओके त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन साईज आहेत दोन बाय दोन आहे दोन बाय दहा आहे आणि चार बाय दहा आहे okay. ओके त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला असे दोन बाय दोन मध्ये असे सगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला भेटतील असे तुम्हाला एवढे क्वांटिटी डिझाईन पाहिजे तेवढे सगळे भेटतील असे हे फक्त तुम्हाला वन नाईन्टी नाईन बाय वन गेट वन तुम्हाला भेटून जाईल मॅम जो आता आपण बघतोय तो वन नाईन्टी नाईन मध्ये बाय वन गेट वन आणि याला माग स्टिकर स्टिकर आहे फक्त पाठीमाना काढून लावायचं ओके किती डिझाईन्स कव्हर करू शकतो वेगवेगळे डिझाईन आपल्याकडे तुम्हाला भेटून जातील दोन बाय दोन मध्ये आहे त्याच्यानंतर ते दोन बाय दहा मध्ये आहे मी मार्बलशीट म्हणतो ना ओके सेम तुम्हाला दोन बाय दहा मध्ये अशी डिझाईन सगळ्या डिझाईन आपल्याकडे दोन बाय दहा आणि चार बाय दहा मध्ये भेटतील ओके अशी डिझाईन्स तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटतील आता हा किती बाय किती आहे ओके अपले लास्ट अपले पर हो पाणी ओतून हो, दाखवलं होतं आपण आणि नक्कीच काही होत नाही ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता आणि झटपट व्यवस्थित होईल म्हणजे टाईलचा खर्च वाचेल तुमचा बघा हे बघा किती गोड दिसत आहे म्हणजे फर्निचर वुडन आणि आपल्या भिंतीवर दोन्हीकडे जाणार आहे स्टिकर रोल है। ओके हे जे आहेत हे दोन फीट बाय साडेसहा फीट चा सा रोल या तुम्हाला बाय साडेसहा फीट ओके दोन फूट बाय साडेसहा फुटाचा एरिया तुम्ही एका शीट मध्ये कव्हर करू शकता स्टिकर मध्ये एका कव्हर करू शकता जो एकशे नव्याण्णव लाईन त्याच्यावर दुसरा फ्री आहे म्हणजे तुमचा एरिया भरपूर कव्हर होणार आहे फर्निचर आहे टीव्ही नीट झाला किंवा आपलं कवर झाले हा लोखंडी कवर झाली हा त्यांना हे युज होतात म्हणजे कलर पेंटिंगचा खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही हे करू शकता याच्या मागे सुद्धा स्टिकर असतं हा फक्त काढून असं लावून द्यायचं जास्त जास्त काय येत नाही पटकन लावतात हवे तेवढे आता हे जे बघतो तुम्ही सगळे हे जे आहे आपलं हे फोम शीट आहे ओके याचं तुम्हाला सव्वा दोन बाय सव्वा शीट आहे हे तुम्हाला टू नाईन्टी नाईन पासून म्हणजे वन नाईन्टी नाईन पासून टू नाईन्टी नाईन पर्यंत तुम्हाला भेटून जाईल ते पण बाय वन गेट अच्छा सेल्फ एडिस से मध्ये सिल्वर फॉइल आहे लोकांकडे आहे क्वालिटी एकदा चेक करा सहा एम एम मायकडे आहे सहा एम आणि आठ एम एम आजच्याकडे आहे ते चार चार तीन तीन एम एम आहे माझ्याकडे जे आहे ते आठ एम आणि सहा एम एम मध्ये भेटेल आता जेवढा एम एम जास्त असेल तेवढी क्वालिटी बेस्ट असते कारण की थिकनेस जास्त राहणार आहे त्याची बाकी सगळं बघू शकतो सिल्वर फॉईल ओके हां स्टिकिंगला चांगलं राहतं तर क्वालिटी बेस्ट हवी असेल तर, तर तुम्हाला नक्की एकच करायचं आहे आपल्या शॉपला भेट द्यायची बाहेरची क्वालिटी आणि या अशी कंपेरिजन करायचं असेल तर प्लीज एम बद्दल चौकशी करा आणि त्या पद्धतीनेच खरेदी करा मी असं नाही म्हणत की आपल्याच शॉपला खरेदीला या पहिल्यांदा तुम्ही बाहेर जर जात असताल तर तुम्ही किती एम एमची व्हरायटी कवर करताय कशी क्वालिटी घेताय आणि मग आपल्या शॉपला या आपलं इथं होलसेल शॉप आहे एक नव्हे तर आपले दोन शोरूम आहेत मोठमोठे आपण छोट्या मोठ्या दुकानदारांना सुद्धा आपल्या इथून होलसेल खरेदी करता येते तर तुम्ही इथून जर तुमचं बिझनेस असेल तर बिझनेस सुद्धा अशा प्रकारची खरेदी करण्यासाठी आपल्या शॉपला नक्की भेट देऊ शकता किती सुंदर व्हरायटी आणि सगळे जे येतात ना सगळे ट्रेंडिंग व्हरायटी आपल्याला इथं कवर करता येणार आहे जी सध्या मार्केटमध्ये एकदम हायर वर चाललेली आहे अशी व्हरायटी आपल्याला इथं कवर करता येते आणि त्यामधले कलर शेड आपण कव्हर करू शकतो म्हणून आपलं शॉप इथं प्रसिद्ध आहे तर बघा तुम्ही जर बाहेर कुठेही अशी व्हरायटी पाहत असाल तर मला नक्की सांगा अशी पॅटर्न तुम्हाला कुठंही बघायला मिळणार नाही किती सुंदर आणि सोबर डिझाईन आहे बघा ह्याला पूर्ण थ्रीडी लुक दिलेला आहे तुम्ही इथं बघताल या शीटवर असं आहे ना थिकनेस आहे किती गोड दिसणार आहे हा शीट लावल्यानंतर हा शीट तुम्ही कुठंही ते पण या ऑफरमध्ये कव्हर करू शकणार नाही ते पण किती है एम एम चा आहे सर आठ एम एम मध्ये तुम्ही ही, ही व्हरायटी कव्हर करा बाहेर रेट आहेत का बघा आणि मगच आपल्या शॉपला भेट द्या यामध्ये बघा किती कलर आहेत किती फॅन्सी पॅटर्न आहेत आणि हे मेन मेन म्हणजे आपल्याला दुसऱ्या कुठल्याही लोकांची गरज पडत नाही आपण आपल्या हाताने स्टिक करू शकतो

फॅनच्या बाजूने आणि हे पण सगळं आपल्या एक एक वॉलपेपरचंच पॅटर्न आहेत इवन ही पट्टी लावलेली आहे ही पण पट्टी आपल्या इथं अवेलेबल आहे तर तुम्ही प्रकारे थोडीशी आयडिया येण्यासाठी मी तुम्हाला सीलिंग दाखवलं आहे की तुम्ही असं पण करू शकता पी ओ पीचा खर्च कमी होईल तुमच्याकडून शीट वन नाईन्टी नाईन अँड टू नाईंटी नाइन दोन रेट आहेत ओके बाय वन गेट वन अच्छा म्हणजे एकशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला बाय वन गेट वन आहे या शीटमध्ये आणि यामध्ये काही शीट असे आहेत ते दोनशे नव्याण्णव बाय वन गेट वन मध्ये आहेत तर आता हा जो पॅटर्न बघतोय हा मला सगळ्यात जास्त आवडलेला आजचा पॅटर्न आहे हा कुठं आणि कसा युज होणार आहे हे जे वक्तात तुम्ही सगळे डिझाईन जे बघताय दादा सध्या हे खास करून किड्स मध्ये वगैरे लावले जातात कारण लहान लहान पौरांचा डोकं वगैरे जे आहे ना की आपण जे लागते केअरफुली आपण यूज करू शकतो म्हणजे फॉर्म आहे हे से एलसन सेल्फ अडिश आहे से फक्त काढून तुम्ही लावू शकता स्टिकर आहे स्टिकर सारखं आहे झटपट तुम्हाला आता तुमच्याकडे हे लावू शकता खास करून लोकांचे काय असते की लहान मुलं लहान मुलं आहेत किंवा किड्स मध्ये मुलं चावू शकतो किंवा दुसरा अदरवाईज असते की बाबा आपण

अच्छा हे मऊ आहे हात, हात लावून बघितला तर हे मऊ आहे पण हे कडक असतात दोन मधला फरक फिफ्टी सुरशे रुपये ना साडेचारशे रुपयाला बाय वन गेट वन आहे आणि फोम मधलं हे सेम डिझाईन आपण किती रेटनी कव्हर करू शकतो ओके यामध्ये कलर शेड बघा आपल्याकडे डिझाईन्स आहेत हे जे बघते ग्लासेस मध्ये ओके हे डिझाईन्स तुम्ही सेल्फ मध्ये असतात हे फक्त काढून लावू शकता हे तुम्ही किचनला मंदिरला हे चालत आपल्या ओ दिसायला पण सुरेख आणि यामध्ये पण डिझाईन्स आहेत बघा तुम्हाला कसं दिसतं तर हे बघा हे तुमच्या समोर आहे हे चिटकवल्यानंतर बघा असं दिसतं थ्री फोर्टी नाईन पीस आहे ला बसेल ओके आणि किती बाय कितीचा आहे तो हा ओके

हे जे हे बाय वन गेट वन आपल्याकडे हे तुम्हाला सव्वीसशे रुपये मध्ये बाय वन गेट वन येईल यामध्ये पंधराशे रुपयाला बाय गेट वन हे पंधराशे ला ओके पंधराशे ला बाय वन गेट वन बघा आपला जो नवीन स्टॉक आहे त्यावर पण आपण ऑफर ठेवलेला आहे तर तुम्ही घर सजवण्यासाठी तुमचं सुंदर असं ऑफिसचं लुक देण्यासाठी ह्या छान स्टोनचा घराच्या आतमध्ये किंवा बाहेर दोन्ही बाजूनी तुम्ही छान वापर करू शकता हॉटेल तुम्हाला प्लॅन करायचं असतं हॉटेलिंग साठी सुद्धा खूप ट्रेंडिंग डिझाईन आणि खर्चही कमी आहे रिअल मध्ये आपण असे स्टोन आणायचे म्हटल्यावर खूप खर्च येतो तर असतात येस हे वॉलपेपर्स आहेत हे बाय वन गेट वन चे ओके आणि इथून जी लाईन आहे आपली ही सगळी स्टिकर रोल तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये येतील स्टिकर रोल पंचवीस फीट चा रोल आहे ओके okay. हे तुम्हाला थ्री नाईन्टी नाईन बाय वन गेट वन मध्ये थ्री नाईन्टी नाईन मध्ये बाय वन गेट वन आता मग आपण जे स्टिकर पाहिले होते ते आणि या स्टिकर मध्ये काय फरक असतो ते जे आहे ते ग्लॉसी मध्ये असतात ते सगळे तुम्हाला मार्बल शेड मध्ये भेटतील काही जणांचे रिक्वायरमेंट असते आम्हाला मॅट फिनिश मध्ये हवे ओके त्याच्यासाठी हे मॅट फिनिश मध्ये पंचवीस स्क्वेअर फीट रोल असतात ते ओके तुम्हाला थ्री नाईन्टी नाईन बाय वन गेट okay. वन आहे तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न जसं पाहिजे असं भेटतील म्हणजे तुम्हाला साधारणतः दीड फीट बाय सोळा फीटचा रोल आहे त्यामध्ये ट्रेंडिंग डिझाईन आता सध्या लेटेस्ट मध्ये आलेली आहे अशी त्याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं मेटेलिक पाहिजे डिझाईन पाहिजे थ्रीडी पाहिजे स्टोन पाहिजे मार्बल इफेक्ट सुद्धा भेटतो सगळं मिळून जाणार स्टिकर म्हणायचं याला स्टिकर आहे पंचवीस स्क्वेअर फीट हे वॉलपेपर नाही आहेत हे स्टिकर्स आहेत असे डिझाईन तुम्हाला भेटतो ओके ओके आजच्या व्हिडिओचा तुम्हाला एक सर्वात मोठा असा फायदा होणार आहे की तुम्हाला कमी वेळेमध्ये तुमचं घर सजवता येणार आहे डस्टिंग होणार नाहीये आणि यासोबत खर्चही कमी होणार आहे तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुम्हाला युजफुल वाटत असेल तुम्ही नवीन वास्तू घेतलेली असेल तुम्हाला नवीन शॉप ओपन करायचं असेल तर नक्की शॉपला भेट द्या आणि जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा ज्यामुळे त्यांचाही घर सजवण्यासाठी ऑफिस सजवण्यासाठी आणि दुकान सजवण्यासाठी खर्च वाचेल चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत माझा नमस्कार